अवधूत चिंतन श्री gurudev datta श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, सर्वप्रथम सर्व भागांमध्ये, सर्व गावागावांमध्ये, सर्व शहरांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आहे. त्यातल्या त्यात बघायला गेलं तर कोल्हापूर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, त्याच्या आजूबाजूची गावं आहेत, शहरं आहेत, तिथे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात बुधवारी रात्रीपासून अतिवृष्टी होत आहे. नद्यांना पूर आलेला आहे, रस्ते ब्लॉक झालेले आहेत. त्याच्यामुळे खूप लोकांना सुट्ट्या सुद्धा आहेत. शाळांना तर सुट्ट्या आहेच, पण खूप लोकांना देखील सुट्ट्या जाहीर आहेत. पण त्याचप्रमाणे मी एकच सांगू इच्छिते की खरंच खूप जास्तच गरजेचं काम असेल तरच घराच्या बाहेर पडा. कुठल्याही प्रकारची रिस्क किंवा मनोरंजनासाठी घराच्या बाहेर पडू नका. रील्ससाठी किंवा कुठल्या गोष्टीसाठी बाहेर जाऊन आपला जीव धोक्यात घालू नका. त्याच्यामुळे आपली आणि स्वतःच्या कुटुंबाची सुद्धा देखील काळजी घ्या. आणि हो, त्याचबरोबर आपल्याला जर दिसत असेल की एखादी व्यक्ती या अतिवृष्टीमध्ये, पुरांमध्ये जर नक्कीच समस्येमध्ये आहे, संकटात आहे, तर नक्कीच तिला मदत देखील करा. तर अशा प्रकारे स्वतः सुद्धा देखील काळजी घ्या. चला तर व्हिडिओला चला सुरुवात करूया आपण. तर मंडळींनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. आपणास माहिती आहे की चातुर्मास सुरू झालेला आहे. मागच्या आषाढी एकादशीपासूनच चातुर्मासाला सुरुवात झाली आहे आणि या चातुर्मासामध्ये भरपूर सौभाग्यवती स्त्रिया ज्या आहेत त्या भरपूर प्रकारची वेगवेगळी व्रत वैकल्ये करत असतात. चातुर्मास म्हणजे काय, तर चातुर्मास म्हणजे आषाढी एकादशीपासूनच रात्री श्रीहरी विष्णू जे आहेत ते क्षीरसागरामध्ये शेष नागावरती निद्रावस्थेत जात असतात आणि निद्रावस्थेत गेल्यावरती आता जे ते निद्रावस्थेतच आहे ते क्षीरसागरामध्ये श्रीहरी विष्णू 4 महिने ते निद्रावस्थेतच राहतात आणि येणाऱ्या कार्तिक महिन्यामध्ये शुक्ल पक्षात जी देव उठणी एकादशी असते त्या दिवशी ते निद्रावस्थेमधून जागे होत असतात. तर या 4 महिन्यात आपल्याला श्रीहरी विष्णूंची किंवा इतर देवी देवतांची किंवा आपल्यालाच माहिती आहे की आपण वेगवेगळ्या प्रकारची व्रत वैकल्ये करू शकतो. त्यात त्यात गोपद्म व्रत असेल किंवा हळद कुंकू आणि स्वस्तिक काढणं असेल, विष्णूंची सेवा म्हणजे मंत्र स्तोत्र जप यांचं नाम जप जे असेल, नामस्मरण असेल श्रीहरी विष्णूंचं, ते सुद्धा आपण या व्रत वैकल्यांमध्ये येतं आणि ते सुद्धा आपण या चातुर्मासामध्ये करू शकतो. सांगायचं तात्पर्य एवढंच की आपण गोपद्म व्रत जे मी तुम्हाला माझा चॅनलवरती व्हिडिओ आलेला आहे गोपद्म व्रत आपण चातुर्मासामध्ये कसं करू शकतो या 4 महिन्यात, तर त्याच्याबद्दल नियम अटी सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, तुम्ही जाऊन बघू शकता. पण त्याचबरोबर एक सांगू इच्छिते की ते गोपद्म जे व्रत आहे या चातुर्मासामध्ये मी सुद्धा चालू केलेलं आहे मागच्या आषाढी एकादशीपासूनच. त्याच्यामुळे वेगवेगळ्या प्रकारची तुम्ही सुद्धा काहीतरी व्रत वैकल्य करत असाल, पण त्यातल्या त्यात मी एकच सांगू इच्छिते की ज्यांना कोणाला आर्थिक समस्या आहे, आर्थिक प्रॉब्लेम आहेत, लक्ष्मी प्राप्तीसाठी कुठली आपल्याला जर एखादी जागा घ्यायची आहे, कुठली आपल्याला जर असं वाटतं की आपली स्वतःची जागा व्हावी, वास्तू व्हावी, घर व्हावं त्यासाठी किंवा आपली आर्थिक भरभराट व्हावी यासाठी जर नक्कीच तुम्हाला जर वाटत असेल की काहीतरी सेवा आपल्याला चातुर्मासामध्ये करावी, ती पण जबरदस्त आणि अतिशय म्हणजे लवकरात लवकर आपल्याला फळ देणारी असावी, तर ती सेवा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. ती म्हणजेच काय, तर आपल्याला या चातुर्मासामध्ये श्रीहरी विष्णूंची तर आपल्याला नामस्मरण स्तोत्र जप करायचं असतंच, तर त्यातल्या त्यात सगळ्यात प्रभावी म्हणजेच काय, तर आपल्याला या चातुर्मासामध्ये 21 दिवस आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे, वाचन करायचं आहे. म्हणतात ना किंवा श्रीहरी विष्णू महाराज यांचं जे विष्णू सहस्त्रनाम आहे, व्यंकटेश स्तोत्र, हे स्तोत्र जे आहे ते अतिशय अतिशय जास्त प्रभावी आहे. डोक्यावरती कर्ज झालेलं आहे, कर्ज फिटण्यासाठी किंवा डोक्यावरचं कर्ज कमी होण्यासाठी किंवा आयुष्यामध्ये भविष्यकाळात कधी कुठल्या गोष्टींसाठी कर्ज डोक्यावरती घेण्याची वेळ येऊ नये यासाठी सुद्धा मी खरं सांगेल अतिशय प्रभावी ही सेवा असणार आहे. ती कशी करायची तुम्हाला आता सांगायला सुरुवात करते. तर मंडळींनो, चातुर्मासामध्ये आता चातुर्मास सुरुवात झालेला आहे. एक सांगू इच्छिते, ज्या महिला मंडळी आहेत त्यांनी आपला मासिक धर्म झाल्यानंतरच या सेवेला सुरुवात करा. 4 महिने आहेत आपल्याकडे, 4 महिन्यात आपण केव्हाही या सेवेला सुरुवात करून समाप्ती करू शकतो. 21 दिवस ही सेवा करायची आहे. खूप लोकांना ही सेवा माहिती पण असेल, मी सुद्धा ही सेवा 2 वर्षापूर्वी केलेली आहे, त्याच्यामुळे मी शेवटी तुम्हाला अनुभव सांगेलच या सेवेचा काय आला तुम्हाला. पण ही सेवा करत असताना आपल्याला कुणी करायची ती आधी सांगते. ही सेवा जी आहे व्यंकटेश स्तोत्राची 21 दिवस पठण करण्याची, ती आपल्याला कोणी करू शकतं. ज्यांना वाचायला लिहायला येतं ते पुरुष, स्त्री पुरुष, कॉलेजच्या मुली मुली असतील, नोकरी साठी प्रयत्न करणारे असतील, नोकरीमध्ये प्रमोशन मिळावं यासाठी प्रयत्न करणारे असतील ते सुद्धा ही सेवा करू शकतात. वयस्कर मंडळी असतील, गर्भवती स्त्री असेल, विधवा स्त्री असेल, सगळेजण ही सेवा करू शकतात. त्याला काही नियमांचं म्हणजे अटीचं काही वयाचं काही बंधन नाही आहे, सगळेजण ही सेवा करू शकतात. आता ही सेवा कधी करायची आहे, तर काय करायचं, ज्या दिवशी तुम्ही या सेवेला सुरुवात करणार आहात, जसं तुम्ही आज माझा व्हिडिओ बघतायत, जर तुम्हाला आज सेवा ही सुरू करायची आहे तर ही सेवा तुम्ही सकाळी आधी संकल्प करायचा सकाळी, किंवा या माझा म्हणजे ना संकल्प तुम्हाला माहीत आहे कसा करायचा असतो, नाव गोत्र सांगायचं आणि सांगायचं की तुमची जी काही इच्छा आहे ती सांगायची संकल्पामध्ये आणि ती पूर्ण व्हावी यासाठी 21 दिवस मी या या स्तोत्राचं पठण करत आहे, त्यासाठी नक्कीच मला फळप्राप्ती व्हावी, नक्कीच माझी इच्छा पूर्ण व्हावी अशी विनंती करायची असते आणि आपल्याला तामणामध्ये पाणी सोडायचं असतं. हा झाला संकल्प. संकल्प केल्यानंतर आपल्याला 21 दिवस कधी सेवा करायची आहे, कोणत्या वेळी करायची आहे ते सांगते तुम्हाला. ठीक रात्री 12 वाजता, ठीक रात्री संकल्प केला सकाळी की त्याच रात्री 12 वाजता या सेवेला सुरुवात करायची आहे. आता कसं सेवेला कसं बसायचं आहे, ठीक 11:45 वाजता आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळच करायची, हातपाय तोंड धुवू का हे करू का नाही, आंघोळ करून शुभ्र वस्त्र घालायचे आहे, जी शिवता शिवत विटाळाची नसतील ती वस्त्र घालायची आहेत, ती वस्त्र घालून तुम्हाला या सेवेला बसायचं आहे. ही सेवा तुम्हाला देव्हाऱ्यासमोर बसूनच, स्वामींच्या अधिष्ठानासमोर बसूनच, किंवा विष्णूंची मूर्ती असेल किंवा बाळकृष्णांची मूर्ती असेल देव्हाऱ्यात, त्यांच्यासमोर बसूनच या सेवेला सुरुवात करायची आहे. देव्हाऱ्यामध्ये तुम्हाला ठीक रात्री 12, 11:45ला आवरून वगैरे देव्हाऱ्यासमोर बसायचं आहे, धूप दीप लावायचा आहे, शुद्ध तुपाचा दिवा लावला तरीही चालेल, तेलाचा दिवा लावला तरीही चालेल. धूप लावायचे, अगरबत्ती लावायची आहे. आणि देव्हारासमोर तुम्हाला निळं आसन जर भेटलं तर अतिशय उत्तम, निळं आसन घ्या. नाही भेटलं पूर्ण निळं असावं, कुठल्याही प्रकारचे कलर त्याच्यामध्ये मिक्स नसावे, निळं आसन असावं. नसेल तर निळं ब्लाऊज पीस घ्या, नवीन धुतलेलं कोरं निळा कपडा असेल धुतलेला स्वच्छ तो घ्या बसण्यासाठी. त्याच्यावर बसूनच तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुम्हाला तर बसून काय करायचं आहे, सेवा कशी करायची आहे, तुम्हाला संस्कृतमध्ये जे व्यंकटेश स्तोत्र दिलेलं आहे बघा, हे व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमध्ये तुम्हाला गुगलला भेटून जाईल, PDF भेटून जाईल. 15 ओव्यांचं ते असतं. नाहीतर नित्यसेवेची पोथी सगळ्यांकडे असेलच, त्याच्यामध्ये तुम्हाला शेवटी तुम्हाला 164 की 169 पानावर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र 15 ओव्यांचं संस्कृतमध्ये भेटून जाईल. संस्कृतमधलं जे व्यंकटेश स्तोत्र आहे ते तुम्हाला 21 दिवस 21 वेळा पठण करायचं आहे. म्हणजे मी आज रात्री समजा ही सेवा करते तर मला बैठकीला म्हणजे जी मी सेवेला सुरुवात केली तर मला 21 वेळेस या स्तोत्राचं 15 ओव्यांचं जे स्तोत्र आहे व्यंकटेश स्तोत्र त्याचं पठण करायचं आहे ॲट अ टाइम, एका मांडीमध्ये. त्याला एक मंडल म्हणतात. 21 वेळा आपण जर हे स्तोत्र म्हटलं तर आपलं एक मंडल पूर्ण होतं. असं ठीक रात्री 12 वाजता तुम्हाला रोज 21 दिवस ही सेवा करायची आहे. आणि 21 वेळा हे मंडल म्हणजे 21 वेळा हे स्तोत्र म्हणून झालं व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमधलं, तर तुम्हाला विनंती करायची आहे जी काही तुमची इच्छा पूर्ण व्हावी यासाठी. आता ही सेवा 21 दिवस चालू आहे, संकल्पयुक्त आहे, तुम्ही करत असाल तर नक्कीच या संकल्पयुक्त सेवेमध्ये काही नियम येतात. ते म्हणजेच काय, घरामध्ये मांसाहार नसावा, मांसाहार करायचा नाही, व्यसन कुठल्याही प्रकारचं नाही. जरी घरातली एखादी स्त्री सेवा करते तर घरातल्या पुरुष मंडळी तरी नक्कीच व्यसनाला आवर घालायचा आहे, व्यसन करायचं नाही. त्याच्यामध्ये दारू असेल, काही कुठल्याही प्रकारचं व्यसन असेल ते करायचं नाही आहे. त्याचबरोबर परान्न घ्यायचं नाही आहे, कुठल्याही कोणाच्याही घरचं खायचं नाही आहे. हा, बाहेर गेला आहात, कुठेतरी बाहेर आहात, तुम्ही स्वतःचे पैसे खर्चून जर खात असाल तर ठीक आहे, ते परान्न होत नाही. तर ते नक्कीच हे नियम पाळायचा आहे. ब्रह्मचर्येचं पालन करायचं आहे 21 दिवस तुम्हाला. त्याचबरोबर घरामध्ये म्हणजे म्हणता येईल किंवा कुठल्याही प्रकारचं भांडण, तंटा, किरकिर होणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे, कारण की आपण व्यंकटेश भगवानांची ही सेवा करतो आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा नियम कळाले असतीलच. आता अजूनही सांगेल, मासिक धर्म मध्ये येणार नाही अशी ही सेवा करायची आहे. जर समजा चुकून मासिक धर्म या 21 दिवसामध्ये आला, सुतक विटळ आलं, तर परत त्या सेवेला सुरुवात नव्याने चालू करावी लागेल तुम्हाला, तिथून स्टॉप करावे लागेल, नव्याने सुरुवात करावी लागेल संकल्प करून. त्याच्यामुळे सांगते की स्त्री आणि मासिक धर्म झाल्यानंतरच या सेवेला सुरुवात करा. हे झालं एक, ह्या गोष्टी तुम्हाला कळाल्या असतीलच. आता ही सेवा चालू असताना नक्कीच सांगेल तुम्हाला काय काय अडथळे येऊ शकतात. नक्कीच तुम्हाला ही सेवा करू नये म्हणून तुमचे जे काही षडरिपू आहेत, जे काही निगेटिव्ह एनर्जी आहे घरामध्ये असेल किंवा वास्तू मध्ये काही दोष असेल तर नक्कीच ती जी निगेटिव्ह एनर्जी आहे, तुमचे जे षडरिपू आहे, काम, क्रोध, मोह, माया, मत्सर हे आपल्यामध्येच असतात, आपल्या शरीरामध्येच असतात.
ते ह्या सेवेने बाहेर पडायला चालू होतात आणि आपल्याला ही सेवा करण्यापासून करू नये म्हणून आपल्याला परावृत्त करत असतात, आपल्याला थांबवत असतात. मग काय होईल, तुम्हाला जांभळ्या येतील, झोप येईल, कशाला मी सेवेला बसले आहे असे निगेटिव्ह विचार मनामध्ये येतील, अश्लील विचार मनामध्ये येतील, तुमचं मन भरकटायला चालू होऊन जाईल. पण आपल्याला घाबरायचं नाही आहे, काही का म्हणजे कुठल्याही संकटांना घाबरायचं नाही आहे. विनाकारण घरामध्ये थोडंफार आपल्याला शब्दाला शब्द वाढेल, काहीतरी या 21 दिवसामध्ये तुम्हाला त्रास होईल. जसं आपण दत्त महाराज सेवा करतो, गुरुचरित्र पारायण करतो, त्याप्रमाणेच ही सेवा करताना काही ना काहीतरी अडथळे येतील, पण आपल्याला घाबरायचं नाही आहे. आपल्याला कटाक्षाने, आपल्याला मनोभावे श्रद्धेने ही सेवा 21 दिवस आपल्याला करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला सांगेल आता मी की ही सेवा करत असताना म्हणजे तुम्हाला काही ना काहीतरी साक्षात्कार नक्कीच होईल. रात्री ठीक 12 वाजता आपण ही सेवा करतोय, घरातले सगळेजण झोपलेले असतात, त्यांना झोपू द्या, पण तुम्ही ही सेवा आपल्याला आवर्जून करायची आहेच. आणि ही सेवा नक्कीच काही ना काहीतरी साक्षात्कार होईल, तुम्हाला स्वप्नामध्ये काही दृष्टांत मिळेल, काही ना काहीतरी आपल्याला संकेत या 21 दिवसामध्ये नक्कीच व्यंकटेश भगवान आपल्याला देत असतात. आणि तुमची जी काही आर्थिक समस्या आहे, मी खरं सांगेल संतती प्राप्तीसाठी ही सेवा करू नका, फक्त घर होण्यासाठी किंवा एखादी वास्तू होण्यासाठी किंवा एखादा उद्योगधंदा व्यवसाय आहे, बुटीक आहे, त्यामध्ये प्रगती व्हावी, भरभराट व्हावी, व्यवसाय खूप छान चालावा यासाठी, नोकरीमध्ये प्रमोशन व्हावं किंवा आपले आर्थिक प्रगतीचे मार्गे खुले व्हावे, डोक्यावरचं कर्ज निवारण होण्यासाठी नक्कीच ही सेवा खूप जास्त प्रमाणात फलदायी ठरणारी आहे. खूप लोकांना अनुभव आलेला आहे, साक्षात्कार झालेला आहे 21 दिवसामध्ये. कारण की सगळं जग ज्यावेळेस 12 वाजता ठीक झोपलेलं असतं, शांत असतं, त्या टायमिंगला आपण ठीक भगवान विष्णूची व्यंकटेश सुद्धा सेवा करत असतो. त्याच्यामुळे मनोभावे श्रद्धेने करायचे आणि वाचन करताना मनातल्या मनात करायचं नाही, आपल्याला आवाज येईल एवढ्या आवाजात ते वाचन करायचं आहे. जास्त मोठ्याने पण लोकांना त्रास होईल एवढ्या मोठ्याने पण वाचायचं नाही आहे. अशा प्रकारे नक्कीच मी खरं सांगेल, विनंती करेल या चातुर्मासामध्ये नक्कीच तुम्ही 4 महिने आहेत, 4 महिन्यात एकदा एकदा तरी तुम्ही ही 21-21 दिवसाची सेवा करून बघा. नाही तुम्हाला लवकरात लवकर साक्षात्कार आणि फल प्राप्त झाली तर मला नक्कीच सांगा, तुम्ही शाश्वत येते की नक्कीच अनुभव होईल. आता मी तुम्हाला सांगते, ज्यावेळेस मला जर हे घर होण्याचं होतं, नवीन वास्तू व्हायची होती, त्याच्या आधी मला ज्यावेळेस मी म्हणजे सेवा केली त्यावेळेस ही सेवा केलेली आहे. ठीक रात्री 12 वाजता मी व्यंकटेश स्तोत्राचं पठण केलेलं आहे आणि त्याच्यामुळेच मी खरं सांगते खूप चांगल्या प्रमाणामध्ये मी जशी अपेक्षा केली त्यापेक्षाही खूप जास्त पटीने चांगली मला वास्तू मिळालेली आहे. त्यामुळेच मी सांगते की ही सेवा नक्कीच मनोभावे श्रद्धेने करा, कुठल्याही प्रकारचे अडथळा त्याला घाबरायचं नाही, फक्त आपली ही सेवा चालू ठेवायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेलच की या चातुर्मासामध्ये भगवान विष्णूंची अति उच्च कोटीची आणि लवकरात लवकर त्वरित फलदायी ठरणारी अशी ही व्यंकटेश स्तोत्राची सेवा आहे जी प्रत्येकाने करावी अशी मी विनंती करेल. आणि नक्कीच अनुभव आला तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. आणि ज्यांनी ही सेवा केली आहे आणि त्यांना अनुभव आलेला आहे त्यांनी सुद्धा त्यांचा अनुभव नक्कीच कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.